कराड येथे सुरू असलेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या उड्डाण पुलाचे काम ठप्प, पी एफ व पेमेंट देत नाहीत तोपर्यंत डी पी जैन कंपनीच्या कामगारांचे काम बंद आंदोलन. कराड येथे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा व महाराष्ट्रातील एकमेव युनिक उड्डाणपूल होत आहे. या उड्डाणपुलाचे काम डी पी जैन कंपनी व अदानी कंपनीच्या वतीने सुरू आहे. मात्र सध्या हे काम ठप्प झाले असून कामगारांचा पी एफ व पेमेंट देत नाहीत तोपर्यंत सर्व कामगार, ड्रायव्हर यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. डी पी जैन कंपनीने नऊ महिने झाले तरी पी एफ टाकलेला नाही. तसेच दोन महिने झाले एक महिन्याचा पगार दिला आहे. एक महिन्याचा त्यांच्याकडे स्टॉक करून ठेवला आहे, अशी नेहमीच कंपनीची बोंबाबोंब सुरू आहे. यामुळे कंपनीचे सगळे ड्रायव्हर, ऑपरेटर, कामगार यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत आमचे पी एफ व पेमेंट देत नाहीत तोपर्यंत काम बंद ठेवणार असे कामगार व ड्रायव्हर यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. डी पी जैन कंपनीच्या वतीने कधीही वेळेवर पेमेंट दिले जात नाही. या कामावर बाहेरून आलेले गरीब कामगार आहेत. पेमेंट न दिल्याने त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होतो. यासाठी आम्हाला आमचे पेमेंट तात्काळ द्यावे अशी मागणी या आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व कामगारांची आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
मिला है दस महीने पी एफ दे, डेट पे डेट देते जा रहे हैं। दस महीने पी एफ दे और सैलरी टाइम टू टाइम दे, तब काम चले।
आम्ही सर्व डी पी जैन कंपनीचे ड्रायव्हर, मी आदिनाथ विश्वनाथ भोसले, माझा I D number one triple seven one. आम्ही आज दोन वर्ष झाले या कंपनीत काम करत आहे, तरी आज आमचा नऊ महिन्याचा पी एफ आणि दोन महिन्याचा पेमेंट, प्रत्येक वेळेस आमचं पेमेंट दोन महिन्यानंतरच होतं. याच्यासाठी आम्ही आता फायनल पेमेंटसाठी इथं गेटवर सर्वजण उभा आहे. तर जोपर्यंत आमचं फायनल पेमेंट मिळत नाही तोपर्यंत आम्ही कंपनीचं काम कोणतंही तोपर्यंत आम्ही कंपनीचं कोणतंही काम चालू करून देणार नाही.
पी एफ सुद्धा मिळत नाही तर.
धन्यवाद.